पाळणा बघा, मी सकाळी आम्ही विनापूजनसाठी गेलेलो होतो तेव्हा हा पाळणा आणला आज श्रीकृष्णासाठी. किती छान आहे बघा, खोलू पण शकता तुम्ही असं. श्रीकृष्ण जयंती येते त्याच्यामुळे हे बघा, असं खोलू पण शकतो आपण. आणि खाली पाट चौरंग मस्त स्टीलचंच आहे पूर्ण. पावसामुळे पाऊस आज आहे. आणि हे आरतीचं ताट सर्व आम्ही महिलांनी घेतला. मी पाळणा घेतला आणि ते पण घेतला. बघा, आयुष्यामध्ये खूप काही संकट येतात, काही होतं, पण आम्ही महिला त्याच्यातून भक्तिमार्ग करतो. आता सकाळी 8 वाजता उठून आम्ही गेलेले आणि 8 वाजता जाऊन मग बघा मला रूमचा टॅक्स भरायचा होता, टॅक्स भरायला गेले, सोनाऱ्याकडे जायचं होतं. त्याच्यानंतर हे आता मी व्हिडिओ टाकलेले आहे. जेवण बनवलं, पडवळ भेंडी मिक्स सर्व भाजी बनवली, मिरच्या तळल्या, डाळ भात चपाती लादी वगैरे. आणि त्याच्यातून <clears throat> भक्तिमार्ग पण करायचा. तर काही महिला सकाळपासून घरीच असतील, पण आळस येतो, म्हणून बाहेर पडावं, थोडं भक्तिमार्गामध्ये पण शिरावं, मन मोकळं होतं. जसं की आता आम्हाला तर फ्रेश वाटतो जाऊन. आणि आपल्याला ह्या आयुष्याच्या वळणावर खूप कोणी राक्षसाच्या रूपाने, कोणी नाही कोणीतरी आडवा तिडवा येणारे भेटतात, फसवणारे भेटतात, खूप भिडणारे लोक भेटतात, पण त्यांना पण भिडण्याची ताकद आपल्याला ह्या भक्ती मार्गातूनच येते. आणि आम्ही महिला तेवढं करतो आणि मी तरी करते. मला जर जे जे कोणी लोक ओळखत असतील त्यांना तर माहिती आहे की किती संकट झेलून पुढे चाललेले आहे. कारण सगळ्या वळणावरती सगळे चांगली लोकं भेटत नाही आहेत. आयुष्याच्या वळणावरती खूप खडतर आयुष्य असतं मानवाचं, त्याच्यामुळे खूप फसवी लोकं, झोण, सगळे सगळे टेन्शन असतात, काही असतं, पण त्या टेन्शनला धक्का मारून पुढे जाण्याची ताकद आणि अशा मूर्खांना भिडण्याची ताकद आणि अशा राक्षस वृत्तीच्या लोकांना भिडण्याची ताकद पण ह्या भक्ती मार्गातूनच येते आणि मला तरी आलेली आहे. म्हणून मी सगळं म्हणजे घरातलं करून बाहेरचं करून जायचं राहायचं, 4 महिलांना गोळा करून भक्ती मार्गामध्ये वळवायचं आणि करायचं. कारण जीवन खूप खडतर आहे, त्याच्यामुळे ही ताकद कुठून येते, तर ही ताकद त्याच्यामुळे येते, कारण त्याच्या भक्तीमध्ये पूर्ण रमलेलो आहोत आम्ही. आणि कुठेही असेल, सकाळी 8 असो रात्री 12 असो, आम्ही महिला बाहेर पडतो. असं आमचा रामकृष्ण हरी भजनी मंडळ आहे. आणि सर्व मीच काय सर्वच महिला बाहेर पडतात आमच्या. आणि मला जरा जास्तच दिलेलं आहे, कारण खूप टेन्शन मला ज्या ओळखत असतील, मी बोलले ना महिला किंवा काही लोक ओळखत असतील त्यांना माहितीच असेल की खरोखरी बाई कशी उभी राहून चालले. आणि खूप नराधम आयुष्याला भेटतात की कुठल्या पण मार्गाने आपला पूर्ण संसारामध्ये, पण त्यांना पण भिडण्याची ताकद आहे ना मला इथूनच येते. मला कसली भीती वाटत नाही, कारण तो परमेश्वर सोबत आहे आणि त्याच्यासाठी आयुष्य घालवणार जोपर्यंत जीवामध्ये जीव आहे तो. तर मला असं वाटतं की सगळ्या महिलांनी दुपारच्या झोप वगैरे घेऊ नये. दुपारची झोप तर खूप माणसाला बरबाद करते अगदी. आणि ॲक्टिव्हिटी कराव्या, माणूस ॲक्टिव्ह राहतो. आणि तसंच हे तुम्ही पण राहावा असं मला पण वाटतंय. तर मला तर ही नराधमांना भिडण्याची ताकद ही मला ह्या भक्ती मार्गातूनच आलेली आहे. किती पण येऊ द्या ना, आपण त्यांना भीत नाही, आपण खऱ्यावर असतो ना. पण आपल्याला कोणी फसवण्याचा प्रयत्न केला संसारामध्ये किंवा कशामध्ये, तर त्यांना भिडण्याची ताकद तोच देतो आणि भिडणार. किती छान पाळणा आहे बघा, मस्त आहे. आणि आता गोकुळाष्टमी येत आहे, त्याच्यामुळे मी हे 700 रुपये बोलला, 500 रुपयाला घेऊन आलेले आहे. आणि एवढं करून ही ताकद येते ना, ही ह्या भक्ती मार्गातूनच ताकद येते. कारण कोणी खोट्यावर खोटी भेटतात, कोणी चांगली भेटतात. आयुष्याच्या वळणावरती सगळीच चांगली लोकं भेटत नाही, त्याच्यातले 50 वाईट असतात, 50 चांगले असतात. पण त्या वाईटना भिडण्याची ताकद आहे ना आपल्यामध्ये ह्या भक्ती मार्गातून येतात. मग अशी किती 100 येऊ द्या, आपल्याला अजिबात भीती वाटत नाही आहे, कारण आपण सत्यावरती असतो आणि सत्याच्या मार्गाने चाललेलो आहे. आणि ही ताकद ह्या मला भक्ती मार्गातूनच आलेली आहे. आणि मला जी लोकं ओळखत असतील त्यांना तर माहितीच असेल की मी किती संकटांना तोंड देऊन पुढे चाललेली आहे. तर आणि जाणार, असे किती पण येऊ द्या भाई लोकं, कोणाला घाबरत नाही, कोणाच्या बापाचं आपण खात नाही आणि खोट्याने कधी कामं केलेली नाहीत. आपला मुलगा असो, मुलगी असो, कोणी असो, न्याय सगळ्याला सारखा हा आपल्या वाणीतून निघतो. कारण का माझा मार्गच तो आहे. आणि कुठे जाण्याचं, माझ्यामुळे माझे 4 महिला पण बाहेर पडतात आणि त्यांना काढते बाहेर. आज सगळ्यांची मंडळ कोणी फुटले, इकडे तिकडे गेले, पण माझा मंडळ अजून टिकून राहिलेला आहे आणि माझ्या मंडळातल्या महिलासुद्धा टिकून राहिलेल्या आहेत आणि छान आहेत सर्व. कधी पण फक्त आवाज दिला, मेसेज टाकते फक्त मी आणि निघतात त्या. त्या महिलांचे पण खूप आभार. आणि आमचा पूर्ण रामकृष्ण हरी भजनी मंडळ, आज मी सकाळपासून आमची एवढी कामं तरी पण आम्ही थकलेलो नाही आहे, करतच असतो. आणि काही कुठलंही संकट येऊ द्या, त्या संकटाला तोंड देण्याची ताकद ह्या भक्ती मार्गातून असते. आणि मला पण वाटतं की तुम्ही पण असं काही ना काही कुठेतरी काहीतरी भजन म्हणा, काही म्हणा, काहीतरी करावं. त्याच्यात घरी बसलात ना तर घरी माणूस बरबाद होऊन जातो. टेन्शन हजार असतात माणसाला संसार म्हटल्यानंतर. म्हणून टेन्शन कोणाला सुटलेलं नाही. तुकाराम महाराज आहेत, त्यांनासुद्धा लोकांनी भिडलेले आहे आणि त्यांनासुद्धा त्रास दिलेला आहे. आपण तर सामान्य माणसं, पण सामान्य माणसाला ही ताकद येते ना, ही ह्या मार्गातून येते. त्यांनी जे आपल्यासाठी हे ठेवलेलं आहे ग्रंथ, भजन वगैरे, तर ह्याच्यातून आपल्याला खूप ताकद मिळते. म्हणून मला वाटतं की तुम्ही पण असंच काही ना काहीतरी करत राहा भक्ती मार्ग. या संकटात कोणाला सुटलेले नाही आहेत, संकटं सगळ्यांना आहेत, कारण नराधम वाटे वाटेवरती उभे राहिलेले असतात, त्यांना भिडण्याची ताकद ही आपल्यामध्ये येते. आणि मी तर मला ओळखत असतील, मी अजून सांगते की मला ओळखत असतील त्या लोकांना तर माहितीच असेल, आणि मी भिडणार, आणि कारण मला जे आपल्याला नडतात त्याला आपण सोडणार नाहीच आहे. पण आपल्याला ही शक्ती कुठून येते? काही लोकांच्या पाठीवरती खूप लोक असतात, जेंट्स लोक असतात, आपण एकटी एकटी भिडणार आणि सत्याने भिडणार. म्हणून ही ताकद मला त्याच्यातून आलेली आहे. म्हणून मला असं वाटतं की तुम्हीसुद्धा, आम्ही सकाळी 7 वाजता बोलवलं, रात्री 11 वाजता बोलवलं भजनाला, तरीसुद्धा आम्ही जातो आणि ही ताकद खरी त्याच्यातून येते. आणि मला असं वाटतं की तुम्हीसुद्धा असं काही ना काहीतरी करून ही ताकद मिळवावी. धन्यवाद.